मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रम मोनिकासमोर आता डिवोर्स पेपर ठेवतो आणि म्हणतो की या डिवोर्स पेपरवर अगोदर लवकरात लवकर साईन कर. त्यावेळी मोनिका म्हणते, what the hell डॅडा, मी अजिबात या डिवोर्स पेपरवर साईन करणार नाही जोपर्यंत माझी पिहू माझ्याकडे येत नाही आणि पिहूची कस्टडी मला मिळत नाही तोपर्यंत. त्यावेळी आता विक्रम म्हणतो, तुला कराव्या लागतील मोनिका साईन. तेव्हा मोनिका म्हणते, डॅडा तू वेडा आहेस का? अरे ऑलरेडी मी आता सगळं काही गमावून बसली आहे. तो मल्हार कामत पिहूची कस्टडी मला देतच नाही आहे, मग मी काय करू? त्यावेळी विक्रम म्हणतो, तुला कोण सांगतंय डिवोर्स पेपरवर साईन कर म्हणून? तेव्हा आता मोनिका म्हणते, मग मग कोण करणार साईन डॅडा? विक्रम म्हणतो, त्या डिवोर्स पेपरवर इला साईन करेल. इलाने खोटी साईन केली तर मग आपल्याला कोर्टामध्ये असं प्रूव्ह करता येईल मल्हार कामतने डिवोर्ससाठी फोर्स केला आणि मोनिकाकडून खोट्या सह्या घेतल्या, मग पिहूची कस्टडी आपल्याला नक्कीच मिळवता येईल. तेव्हा काय प्लॅन आहे डाडा सॉलिड तुझा, असं म्हणून आता मोनिका खूपच खुश होते आणि म्हणते, उद्याच्या उद्या हे पेपर मी मल्हार कामतच्या तोंडावर फेकते, म्हणजे माझ्या पिहूची कस्टडी मला मिळेल. त्यावेळी आता वैदेही आणि मल्हार हे दोघेही या डिवोर्स पेपरच्या आधारावरच लग्न करणार आणि मग लग्न केल्यानंतर पिहूची कस्टडी आपल्याला मिळणार. खरं तर हा प्लॅन विक्रमचा असतो. आता तेच डिवोर्स पेपर हातात घेत मोनिका म्हणते, तू कितीही ट्राय कर मल्हार कामत, पण या मोनिका कामतला तू अजिबात स्वप्नात देखील हरवू शकत नाही, असं म्हणून ती स्वतःशीच हसते. तर दुसरीकडे मल्हार हा पेटी वाजवत असतो. तेवढ्यातच तेथे आता स्वरा येते आणि मल्हारकडे पाहतच राहते आणि मल्हारकडे खूप प्रेमाने पाहू लागते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, काय ग स्वरा, ये ना, असं म्हणून तो पेटी वाजवायची थांबतो. त्यावेळी ती म्हणते, मल्हार गुरुजी तुम्ही खरंच खूप छान पेटी वाजवत होतात, मग का थांबलात असे? खरं खरं सांगा, तुम्ही ही पेटी कोणासाठी वाजवत होतात? मल्हार म्हणतो, ये ना तुला जवळ सांगतो म्हणून. तेव्हा ती आता लगेच कान पुढे करते तर मल्हार आता तिचा कानच पिळतो आणि म्हणतो, समजलं का मी कोणासाठी वाजवतोय ही पेटी? त्यावेळी स्वरा आता ओरडते आणि म्हणते, थांबा मी आता आईलाच सांगते. मल्हार पटकन कान सोडतो आणि म्हणतो की नको सांगू तिला, ती आता झोपली आहे ना, आराम करते ना, मग तिला का सांगतेस, करू देत तिला आराम. तेव्हा ती म्हणते, का नको सांगू, मला माहीत आहे ना तुम्ही वैदेही आईला खूप घाबरता, मी तुम्हाला बरोबर ओळखून आहे. मल्हार आता खूप इमोशनल होतो आणि म्हणतो, हो मी माझ्या वैदेहीला घाबरतो. त्यावेळी मल्हार आता स्वराला जवळ घेतो आणि सॉरी म्हणतो. तेव्हा ती विचारते, सॉरी आता कशासाठी? मग आता मल्हार म्हणतो, वैदेहीशी तुझं काय नातं आहे हे माहीत नाही, तुझं काही नातं नसून तू तिला किती बरोबर ओळखलं आणि आम्हा सर्वांनाही तू किती छान ओळखतेस. बाळा, तुला कशासाठी सॉरी म्हणू ना तेच कळत नाही. बाळा, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, तुला खोटं ठरवलं, सर्वांसाठीच मी तुला सॉरी म्हणतोय. आता मल्हारचं हे बोलणं ऐकताच स्वरा ही मनातल्या मनात विचार करते, तुम्ही तर माझे बाबा आहात मल्हार गुरुजी आणि वैदेही आई माझी खरी आई, तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी मी काहीही करू शकतो. पुढे आता मल्हार म्हणतो, वैदेहीला माझ्या आयुष्यात आणून तू खरी गुरुदक्षिणा मला दिलीये. मल्हार हा स्वराचं खूपच कौतुक करत असतो आणि म्हणतो की बाळा, तू माझ्या आयुष्यात पुन्हा आनंद घेऊन आली आहेस. आता मल्हारला आठवतं की जेव्हा स्वरा ही स्पर्धेमध्ये भाग घेत नव्हती तेव्हा मी तिला शब्द दिला होता, जर ही तू स्पर्धा जिंकली तर तुझ्या बाबांची आणि तुझी भेट लवकर घडेल. त्यानंतर मल्हार म्हणतो, मी तुला बाळा एक वचन दिलं होतं, तुला आठवतं ना? तेव्हा ती म्हणते, हो, जर माझे बाबा मला भेटले नाही तर तुम्ही मला दत्तक घेणार, तुम्ही माझे बाबा होणार, असं म्हणून ती बाबा बाबा असं मल्हारला म्हणते. त्यावेळी मल्हारला आता खूपच आनंद होतो. ती मल्हारच्या मांडीवर बसते आणि त्याचा खूप पापा घेते, म्हणते की आता वैदेही आई माझी आई आहे आणि तुम्ही माझे बाबा आहात, पण त्या अगोदर तुम्हा दोघांना अगोदर लग्न करायला हवं. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, हो बाळा, सगळं तुझ्या मनासारखं होईल. आता स्वराला खूपच आनंद होतो. ती म्हणते की मी आईला सांगून येते ही गुड न्यूज की तुझं आणि बाबांचं लग्न होणार आहे. ती सारखीच बाबा बाबा म्हणत असते आणि मल्हारच्या गालाचा खूप पापा घेते. मल्हार म्हणतो, काय चाललंय काय स्वरा तुझं? मग आता स्वरा म्हणते, कारण तुम्ही माझे बाबा आहात, असं म्हणून वैदेही आई वैदेही आई असा आवाज देत ती तिच्या रूमकडे जाते. त्यानंतर इकडे पिहू ही एकटीच रूममध्ये बसलेली असते. मल्हार, मोनिका आणि तिचा फोटो हातात घेऊन त्या फोटोवरून ती हात फिरवत असते. तेवढ्यातच आता मल्हार तेथे जातो आणि तिला पाहतो. त्यानंतर आता मल्हार हा पिहूजवळ जातो आणि तिला म्हणतो की बाळा, मला माहीत आहे की तू मघाशी म्हणाली होती की तुला तुझ्या मम्माकडे राहायचं नाही. मी तुला ज्या परिस्थितीमध्ये विचारलं ते खरंच खूप प्रेशराईज असू शकतं असं मला वाटतं. बाळा, वडिलांची किंवा आईची अशी निवड करता येत नाही. मी तुला आत्ता विचारतोय, तुला खरंच जर तुझ्या मम्माबरोबर राहायचं असेल तर आमची कुणाची काही हरकत नाही, कारण प्रत्येक लहान मुलाला असंच वाटत असतं की आपल्या आईबरोबर राहावं. मग तुझा काय निर्णय आहे बाळा? तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतेस, तिला भेटू शकतेस. त्यावेळी आता पिहू ही मल्हारच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, नाही, मला तिच्याजवळ राहायचं नाही आहे, कारण ती जर बाकीच्या मम्मासारखी वागली असती तर आज ती या कामत फॅमिलीचा भाग असती, पण तसं नाही होत डॅडा. ती नेहमी खोटं बोलत राहिली आणि तिच्या चुकांची शिक्षा तिला मिळाली. मी माझा डिसिजन आता कधीही चेंज करणार नाही. मला स्वरासोबत आणि माझ्या फॅमिलीसोबत राहायचंय. त्यावेळी स्वरा आता तेथे येत म्हणते की मलाही माझ्या पिहूसोबतच राहायचं, म्हणून ती आता पुढे केक घेऊन येते आणि पिहूकडे पाहतच राहते. माझ्या बहिणीसाठी छान असा केक घेऊन आलीये मल्हारला स्वरा म्हणते. ते तिघेही आता खूपच खुश असतात. मल्हार त्या दोघींना केक भरवतो, तर त्या दोघीही मल्हारला आता केक भरवतात. मल्हार आता त्यांच्या नाकाला आणि गालाला केक लावतो. तिघेही खूपच खुश असतात. त्यावेळी आपण आता फॅमिली आहोत असं मल्हार म्हणतो आणि मनातल्या मनात विचार करतो, या फॅमिलीमध्ये माझ्या फुलपाखराची फक्त एंट्री व्हायची राहिली आहे, म्हणजेच माझ्या वैदेहीची, असं म्हणून तो त्या तिघांचे सेल्फी काढतो. तर दुसरीकडे आता निरंजन मामा हे श्यामलाकडे आलेले असतात. श्यामलाला मामांना पाहून आता खूप मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, तुम्ही इथे कसे आलात? तेव्हा मामा आता खूपच चिडतात आणि म्हणतात, कसे आलो म्हणजे? अगं मी तुझ्यावर पाळतच ठेवून होतो, म्हटलं मला काही माहीत नाही का? त्या मोनिका मॅडमला काही बीही सांगून आणि सगुणा आईच्या मनात काही बीही भरवून तू मोनिका मॅडमकडून खूप पैसे उकळले आहेस. हा आयुष्याराम कसला गं? असं म्हणून तो श्यामलाला जाब विचारतो. तेव्हा ती म्हणते, मी एका मॅडमच्या इथे काम करते आणि त्या मॅडमचंच हे सगळं मालकीचं आहे. त्यावेळी मामा आता म्हणतात, अगं कोणती मॅडम मला माहीत आहे, त्या मोनिका मॅडमला काही बीही सत्य सांगून तू तिच्याकडून खूप पैसे उकळलेस, तुला नुसता हावडा भरलाय, असं म्हणून निरंजन मामा हे खूप बोलतात. आणि कामत फॅमिलीच्या आसपास जरी फिरली ना तरी तुझी काही खैर नाही, मी अजिबात ते खपवून घेणार नाही, माझ्या स्वराला जर त्रास झाला तर मी तुझा जीव घेईन, असं म्हणून मामा तिची गचंडीच पकडतात. तेव्हा ती म्हणते, काय करायचं ते करा, मी तुम्हाला घाबरत नाही. तर तुमच्या भाचीला घेऊन इकडे ऐशो आरामात राहायला आलात आणि आम्हा तिघांना तिकडे वाऱ्यावर सोडलं, मी कुठून पैसे कमवायचे होते मग? मामा म्हणतात, मी जेवढं आत्तापर्यंत काम केलं ना तेवढे पैसे आपल्या दोघांच्या बँक अकाउंटमध्ये तुझ्या खर्चासाठी ठेवून आलो होतो, जास्त बडबड करू नकोस, असं म्हणून मामा हे पुन्हा तिला धमकवतात. तेव्हा ती म्हणते, मी तुमची बायको आहे लक्षात ठेवा. मामा म्हणतात, मी विसरून जाईल की तू माझी बायको आहे जर कामतांविरुद्ध काही प्लॅन केला तर. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला विसरायचं असेल ना तर विसरा, मलाही तुमची गरज नाही. मामा आता चांगलंच तिला धमकावतात आणि मग तेथून जातात. तर आता दुसऱ्या दिवशी मोनिका ही मल्हारच्या घरी येते आणि म्हणते, मल्हार पटकन बाहेर ये, असं म्हणून ती जोराजोरात ओरडते. तेव्हा मल्हार आता पटकन बाहेर येतो. ती म्हणते, तुला डिवोर्स पेपरवर साईन करून हवी होती ना, मग आता मी डिवोर्स पेपरवर साईन केलं आहे. मल्हार आता ते डिवोर्स पेपर हातात घेतो आणि म्हणतो, आयुष्यात पहिल्यांदा तू कोणतं तरी काम चांगलं केलं आहे, असं म्हणून तो तिचे आभार मानतो. त्यावेळी ती म्हणते, प्लीज आता माझी फक्त एकच इच्छा आहे, ते म्हणजे माझी मुलगी, माझी पिहू मला दे. मग आता पिहू देखील तेथे आलेली असते. घरातील सर्वजण आता तेथे येतात. त्यावेळी आता पिहूची काय इच्छा आहे तू तिला विचार, असं आता मल्हार म्हणतो. मग आता मोनिका लगेच पिहूजवळ जात तिला म्हणते, अगं माझ्याकडून खूप चुका झाल्या हे मला माहीत आहे, पण तू मला माफ कर.
कारण मला तुझ्याबरोबरच राहायचं, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत बाळा, I love you असं म्हणून ती पिहूला म्हणते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी चुकले, मला माफ कर. पण आता पिहू म्हणते, मम्मा या गोष्टीसाठी आता खूप उशीर झाला आहे, त्यामुळे तू माफी मागूच नकोस असं म्हणून ती आता माफ करण्यासाठी नकार देते. त्यावेळी आता मल्हार पिहूकडे येतो आणि पिहूला जवळ घेतो. मोनिकाला सांगतो, तुला सांगू का माझी एक परफेक्ट फॅमिली आहे असं म्हणून तो वैदेहीला आणि स्वरालाही जवळ घेतो. म्हणतो की आतापासून स्वरा ही माझी जबाबदारी असेल, मी माझं नाव तिला देणार आहे. त्याचा आता सर्वांनाच खूप आनंद होतो आणि स्वराला देखील. मोनिकाचा आता जळफळाट होऊ लागतो. मोनिका रागात वैदेहीकडे पाहते. त्यावेळी मल्हार म्हणतो, लवकरात लवकर वैदेही आणि मी आता लग्न करणार आहोत, कारण तू डिवोर्स पेपरवर सही दिलेली आहे. मग आता मोनिका अजूनच घाबरते. तेव्हा आमच्या या फॅमिलीमध्ये तुला अजिबात जागा नाही असं मल्हार म्हणतो आणि तिला बाहेर जायला सांगतो. मोनिकाला आता खूप मोठा धक्का बसतो. त्या सगळ्यांकडे मोनिका पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका वैदेहीला स्वतःच्या गाडीत बसवते. तर आता वैदेही म्हणते, तू मला कुठे घेऊन चाललीस? अगं मल्हारला जर समजलं ना तो तुझी अशी हालत करेल ना की विचारू नको. मोनिका म्हणते, मल्हारला समजेल तेव्हा ना की मी तुला घेऊन चालली आहे कुठेतरी, तेव्हा आता मी तुला आयुष्यातून उठवणारच आहे असं आता मोनिका जेव्हा म्हणते तेव्हा समोर एक खूप मोठी दरी असते. मोनिकाने एका हाताने वैदेहीला पकडलेलं असतं, त्यानंतर दुसरा हातसुद्धा स्टेअरिंगवरचा तिचा सुटतो. तेव्हा वैदेही जोरातच मोनिका असं ओरडते, कारण समोर दरी असते आणि त्या दरीमध्ये मोनिका व वैदेहीचा ॲक्सिडेंट होतो, ती गाडीच दरीत जाते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.